सौरभने त्या घड्याळात पाहिलं तर घड्याळामध्ये 1:30 वाजले होते. सौरभने विचार केला की एवढी रात्र झाली आहे, 1:30 वाजले तर आता कुठलीच ट्रेन भेटणार नाही, त्यामुळं आपल्याला आता इथंच झोपायला लागेल. त्यामुळं सौरभने विचार केला की आपण इथंच कुठंतरी बेंचवर झोपू आणि सकाळी पहाटे 4 वाजता जाऊया. आता सौरभ असा एका बेंचवर येऊन बसला, पण त्याला सारखं असं जाणवत होतं की त्याच्या आजूबाजूला कोणतरी त्याला बघतंय, मागून त्याच्याकडं कोणतरी बघतंय. आणि तो ज्या बेंचच्या इथं होता त्याच्या मागच एक मोठा असा जाड खांब होता रेल्वे स्टेशनचा. तर त्याला असं राहवलं नाही, त्याने हिंमत करून मागं पाहिलं आणि मागं बघतो तर एक असा मोठा एक खांब होता. तो कसा बसा डेअरिंग करून उठला आणि त्या खांबाच्या इथं गेला आणि त्याच्या मागं जाऊन बघितलं. बघतोय तर काय कोणच नाही. आता सौरभला वाटलं की आपण भास झालाय आपल्याला, काय उगाच आपण काहीतरी डोक्यात घेतलं, जाऊ दे आपण आता आता झोपू. आता सौरभ असा वळला, त्याच्या बेंचकडे तोंड केलं तर बघतोय तर काय त्याच्या बेंचवर 3 लोक बसलेले होते, 3 माणसं. आता त्यांना बघून सौरभ जरा शॉक झाला की अरे आत्ता तो कोण नव्हतं आणि आता कसे काय हे आले. आणि सौरभने जेव्हा त्या लोकांकडे पाहिलं ना त्यावेळेस ती लोकं आहेत ना अशी जरा विचित्र वाटत होती आणि ते रेल्वेचा जो ट्रॅक आहे त्याच्याकडे अशी रागाने बघत होते. आता सौरभला थोडंसं असं विचित्र वाटलं, त्यांच्याकडे बघून असं वाटलं की हे लोकं नॉर्मल नाही दिसत आहे. म्हणून सौरभने काय विचार केला, जाऊ दे ना ह्यांना इथं बसू दे, आपण पुढं जाऊ, त्या एका <clears throat> बाकड्यावर झोपूया. म्हणून सौरभ त्या बाकड्याच्या इथं गेला आणि तिथं जाऊन झोपला. पण सौरभ जेव्हा झोपला होता तेव्हा त्याला आहे ना त्या लोकांचे बोलणं बडबड ऐकायला येत होती. आता सौरभला त्यांचं काय बोलणं चाललं हे कळत नव्हतं. त्यांनी काय त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही आणि तो पुन्हा झोपला. आता सौरभला तो आवाज आहे ना भरपूर जवळनं येत होता, जसं काय ते त्याच्या बाजूलाच येऊन बसलेत, त्यांच्या बोलण्याचा आवाज. आता सौरभने डोळे उघडले आणि उठून बसला. बघतोय तर काय ते 3 माणसं त्याच्या पायाच्या इथं बसलेत आणि त्याच्याकडे हसत बघतात ते. सौरभ आता घाबरला आणि त्यांना बोलला की काय पाहिजे तुम्हाला. ती माणसं तिघंजण एकच बोलले की तू पण मरशीलच ना. हे ऐकून सौरभ जरा घाबरला आणि आजूबाजूला पाहिलं तर आजूबाजूला कोणी नव्हतं. आता सौरभला थोडी भीती वाटली. सौरभने डेअरिंग करून पुन्हा म्हणाला, तुम्हाला काय पाहिजे? ते पुन्हा म्हणाले, तू पण मरशीलच ना. आता सौरभ भरपूर घाबरला. त्यांनी त्याची बॅग घेतली आणि तिथनं उठला आणि तो त्या जे रेल्वे स्टँडचं तिकीट बुकिंगचं असतं, तिकीट भेटतं तिथं, त्या दिशेला आहे ना तो पळत सुटला. आता हा घाबरून पळतच होता तर ह्याला आहे ना मागणं असं जाणवत होतं की कोणतरी आपल्या मागं पळतंय, ते तिघं ह्याच्या मागं पळतात. ह्यानी वळून पाहिलं तर ते तिघंजण ह्याच्याच मागं पळत होते आणि त्याला एकच बोलत होते, अरे थांब ना, काय पळतो, आम्ही तर मेलेलो आहे, आम्ही मुर्देत, आमच्याकडून तुला काही धोका नाही आहे, थांब थांब. आता सौरभ एवढा घाबरला, की तो तिथनं आहे ना तिकीट जे भेटतं रेल्वेचं त्या काउंटरपाशी गेला आणि त्याला जेवढी हनुमान चालिसा येत होती ती तेवढी बोलत होता. आता ते बोलता बोलताय ना तो तिथंच बेशुद्ध झाला. आता तिथं बेशुद्ध झाल्यानंतर जेव्हा सौरभचे डोळे उघडले तेव्हा त्याच्या समोर आहे ना एक जे स्टेशनमध्ये एक झाडू मारतात तो एक म्हातारा होता. त्यांनी त्या सौरभला उठवलं होतं. आता सौरभ उठला, आजूबाजूला बघतोय तो कोणी नाही. तो उठला, आता त्याला ट्रेनमध्ये बसायचं होतं. तो तोच विचार करत होता कधी मी इथनं ट्रेन इथे आणि मी कधी इथनं निघतोय. तो जेव्हा उठला ना तर त्याच वेळेस आहे ना एक ट्रेन आली आणि सौरभ आहे ना पळत पळत त्या ट्रेनमध्ये जाऊन बसला. म्हणजे त्या ट्रेनच्या दारात उभा राहिला, आत चढला आणि दारातनं त्या स्टेशनकडे बघत होता. तर तीच तीन माणसं तिकीट बुकिंग जिथं होतं, तिकीट का मिळतं ज्या काउंटरला, त्या काउंटरच्या इथं ते तिघंजण थांबले होते आणि सौरभला फक्त एवढंच बोलत होते, अरे तू पण तर मरशील ना. आता सौरभ भरपूर घाबरला आणि तो ट्रेनच्या ज्या डब्यामध्ये आत गेला, डब्यामध्ये कोण नव्हतं, सकाळची वेळ, पहिलीच ट्रेन, तो एका जागी बसला आणि तो तो तेच विचार करत होता आणि सतत हनुमान चालिसा बोलत होता. आता तो त्याला जिथं जायचं होतं त्या ठिकाणी पोचला. तर आता तो त्या ट्रेनमधनं उतरला आणि उतरून स्टेशनच्या बाहेरच निघत होता. तर त्याला मागनं कोणीतरी आवाज टाकला, अरे ऐक ना, अरे ऐक ना. त्यांनी वळून पाहिलं, बघतोय तर काय, ते तीन लोक पुन्हा त्या ट्रेनच्या तिथंच होते आणि ते त्याला बोलत होते, तू पण मरशील ना. आता सौरभ भरपूर घाबरला. तो तिथनं तो भाईंदर स्टेशनला उतरला होता, त्याचं घर तिथनं जवळ होतं. तो तिथनं पळत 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 आपल्या घरी गेला, दार वाजवलं तर त्याच्या भावाने दरवाजा उघडला. त्यांनी गेल्या गेल्या भावाला घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्याच्या भावाने त्याला बोलला, त्याची हालत बघून बोलला की तू थांब, जरा आराम कर, तू रात्रभर जागं केलं आहे, जरा आराम कर, आपण बोलूया. आता सौरभ थोडा वेळ झोपला आणि पुन्हा उठला दुपारच्या वेळी आणि त्यांनी त्याच्या भावाला जे रात्री घडलेलं रियालिटी सगळी सांगितली. त्याचा भाऊ ते ऐकून त्याला म्हणाला की ठीक आहे, आपण एक काम करूया, तू तयार हो, मी तुला एका माणसाकडे नेतो. आता ते ज्या एरियामध्ये राहत होते भाईंदरच्या, त्याच एरियामध्ये एक छोटंसं मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये त्याच्या भावाने त्याला नेलं आणि तिथं जे गुरुजी होते त्यांना रात्रीचा घडलेला सगळा प्रकार सांगितला. आता त्या गुरुजींकडनं तर ह्यांना असं काय ठाम एक इलाज नाही मिळाला, कारण की सौरभच्या डोक्यामध्ये तेच चक्र चाललं होतं की ते असं बोललेत त्याला, ते असं बोललेत त्याला. ते गुरुजींकडनं काय मार्ग नाही भेटला, पण एवढं त्यांना कळलं की तू हनुमान चालिसाचा पाठ कर. आता सौरभ हनुमान चालिसा सतत मनातल्या मनात बोलतोय. आता सौरभची जी हालत झाली ते बघून ना त्याचा मोठा भाऊ होता त्याला आठवलं की त्याचाच एक मित्र अंधेरी रेल्वे स्टेशनमध्ये इलेक्ट्रिशियनचं काम करायचा.
त्यांनी त्याला फोन लावला. त्याला फोन लावला आणि त्याला सांगितलं की अरे, माझ्या भावाबरोबर असं असं झालं आहे, तिथं काय असं आहे का? आता त्यांनी जे उत्तर दिलं ना, ते ऐकण्यासारखंच होतं. तो म्हणाला, दरवर्षी या रेल्वे स्टेशनपाशी, अशा भरपूर रेल्वे स्टेशनपाशी 2000 माणसं मरतात. कोण अपघाताने मरतं, कोण आत्महत्या करतं, ह्याचे सगळ्यांचे प्रेत आत्मे होतात. तू किती जणांना हे करशील रे? आता तुला काय सांगू याच्यावर, मी काय बोलणार ना तुला? आणि ते इथंच भटकत असतील, दिसलं असेल त्याला काहीतरी. हे ऐकल्यानंतर सौरभचा भाऊ आणि सौरभ पूर्णपणे घाबरला आणि सौरभने त्या दिवसापासनं जे हनुमान चालिसाचा पाठ चालू केला, तो आजपर्यंत तो कंटिन्यू केला आहे त्यांनी. रोज तो सकाळ संध्याकाळ हनुमान चालिसा वाच. तो बरा झाला आहे आता. पण त्या दिवसानंतरपासून सौरभचा जॉब 5 वाजता सुटतो. त्याच्यानंतर तो रात्रीच्या पारी कधीच बाहेर निघत नाही, तो डायरेक्ट घरी येतो. मित्रांनो, हे जे रेल्वे स्टेशन असतात हे खूप हॉन्टेड असतात. मी असं नाही बोलत की तुम्ही, मी अंधेरीचं सांगितलं म्हणून अंधेरी रेल्वे स्टेशनला जाऊ नका. जावा, पण असं रात्री अपरात्री कधीच जायचं नाही, कारण की तिथं भरपूर अपघात घडलेले असतात, भरपूर काही घटना घडलेल्या असतात. ते जे असतं ना, जे स्पिरिट, ते तिथल्या तिथंच फिरत असतं. मित्रांनो, अशाच मिस्टिरियस हॉन्टेड horror कथा ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.